गोळीबाराच्या घटनेने नांदेड शहर हादरलंय. खुनाच्या प्रकरणात पॅरोलवर सुटलेल्या आरोपी आणि त्याच्या साथीदारावर गोळीबार करण्यात आल्याची घटना सोमवारी सकाळी शहीदपुरा भागात घडली आहे. गुरमीत सिंग सेवादार आणि रवींद्र सिंग राठोड अशी जखमींची नावं असून त्यांना नांदेडच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र उपचारादरम्यान रवींद्र सिंग राठोड याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणात कुख्यात दहशतवादी हरविंदर सिंग रिंदा कनेक्शन असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. गुरमीत सिंग सेवादार हा एका खुनातील आरोपी आहे. काही वर्षांपूर्वी दहशतवादी रिंदा याच्या भावाचा बाफना परिसरात खून करण्यात आला होता. त्याच प्रकरणात सेवादार हा आरोपी असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान गोळीबाराचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. हल्लेखोराचा उद्देश काय होता, हल्लेखोर कोण होता याचा तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक अविनाश कुमार काय म्हणाले पाहूयात.
इनिशियल इन्फॉर्मेशन आहे सध्या. हा जवळपास 10 वाजेसमोरच एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे. जे गेट नंबर 6 जवळ जे सिख कॉलनी आहे त्यामध्ये घरी एक फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे. त्यामध्ये की 2 लोक इंजर्ड आहे सध्या. विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे. आणि हा फायरिंग मोटिव्ह काय आहे, किती लोक इन्व्हॉल्व होता ते आता थोडा खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे. पण एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे, पिस्टलवरून फायर झालेला आहे असा प्रथमदृष्ट्या दिसतो.
साहेब, किती राऊंड फायर आहे?
राऊंडची आता संख्या म्हणू शकणार नाही, त्यासाठी आमचे फॉरेन्सिकची टीम, बॅलिस्टिकची टीम आणि डॉक्टर्सचे सुद्धा रिपोर्ट यावर डिपेंड करणार किती राऊंड फायर झालेला आहे. पण शूटर एकच होता असा प्रथमदृष्ट्या दिसतो आणि हा पुढील येणार तपासमध्ये.
ते जखमी झालेले
सर, जखमीची पार्श्वभूमी काय? जखमी
ते जखमी झाले.
जखमी 2 आहे. दोनमध्ये एक जे आहे हा एक मर्डरचा आरोपी आहे असा रिपोर्टेड आहे की सध्या परोलवर होता 22 जानेवारीपासून. त्याची पार्श्वभूमी असा आहे की ते परोलवर होता, कन्व्हिक्टेड आरोपी होता तो.
आरोपी किती होते?
आरोपी किती होते ते आता कसं सांगू शकणार नाही, खूप इनिशियल स्टेजवर आहे. किती लोक इन्व्हॉल्व आहे, फायरर किती होता, हा सर्व पुढे तपासमध्ये समोर येणार.
अशी चर्चा आहे की रिंदा कनेक्शन असं असू शकतो का?
चर्चाचे आता काही व्हेरीफाय मी करू शकणार नाही. हा एरियामध्ये मोटिव्ह काय आहे, पार्श्वभूमी काय आहे त्याची सध्या तो काही हालचाली नव्हता आणि काय रिजन होऊ शकतो, कोणाकोणाचा इन्व्हॉल्वमेंट होऊ शकतो, पुढे तपासमध्ये समोर येईल.